केंद्र सरकारच्या आरोग्य मंत्रालयातर्फे तंबाखू विरोधी दिनाची जाहिरात स्पर्धा संपूर्ण भारतातून घेण्यात आली होती. या स्पर्धेत गोकुळधाम सोसायटी येथील सहा वर्षीय चिमुकला धैर्य आजणकर याने स्पर्धेत भाग घेतला होता. या स्पर्धेचा निकाल मंगळवारी पाच एप्रिल रोजी लागला असून धैर्य आजणकर यांची भूमिका असलेल्या जाहिरातीला देशातून उत्तेजनार्थ बक्षीस घोषित झाले आहे. धैर्य याने यशवंत माऊली या चित्रपटात देखील स्टार बाल कलाकार म्हणून भूमिका निभावली आहे. संपूर्ण देशातून बक्षिसांसाठी तेरा जाहिरातीची निवड करण्यात आली होती. यापैकी पियुष विजयच्या उत्तेजनार्थ बक्षीससाठी तयार केलेल्या दोन जाहिरातीचा समावेश होता.
ए, दिखता नहीं क्या? कार खड़ी है यहाँ पे, फिर भी चलाई जा रहा है, चलाई जा रहा है। हाँ।
दिखता नहीं कि कैंसर होता है, फिर भी पिए जा रहे हो, पिए जा रहे हो। हट।
धैर्य आजणकर हा पत्रकार स्वप्नील आजणकर यांचा मुलगा आहे. तो डॉक्टर मीना बंदे आदर्श इंग्लिश स्कूलचा के जी टू चा विद्यार्थी आहे. धैर्य याने चित्रपट अभिनेता मकरंद अनासपुरे व सिने अभिनेत्री स्मिता तांबे यांच्यासोबत यशवंत माऊली चित्रपटात बाल कलाकार म्हणून काम सुद्धा केले आहे. त्याचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. संजय गारपवार, Vidarbha news, WARUD.